G R शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागानं आज दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय निर्गमित केलेला आहे. काय आहे हे शासन आदेश, काय आहे हा सामान्य प्रशासन विभागाचा निर्णय, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपण सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहायला मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजीचा महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय, महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. ई लीव्हच्या अंमलबजावणीबाबत दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून सर्व रजेचे अर्ज E H R M S प्रणालीमार्फत सादर करण्याबाबतला हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या सेवापुस्तक विषयक बाबीसंदर्भात E H R M S human resource management system प्रणाली विकसित करण्यात आलेली असून त्याअंतर्गत सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी यांची डिजिटल सेवापुस्तकं तयार करण्यात येत आहेत. तसेच सर्व प्रशासकीय विभागांच्या नियंत्रणाखाली अधीनस्थ कार्यालयांचा समावेश या E H R M S प्रणालीत करण्यात येत आहे. सदर प्रणालीवर सर्व अधिकारी कर्मचारी यांची सेवापुस्तक विषयक माहिती भरण्याबाबत सर्व संबंधित विभागांना दिनांक तीन मार्च दोन हजार तेवीसच्या परिपत्रकान्वये सूचना देण्यात आलेल्या आहेत. E H R M S प्रणालीमध्ये लीव्ह या सेक्शनमध्ये रजेचं ऑनलाईन अर्ज सादर करण्याची सुविधा देण्यात आलेली आहे. तथापि बऱ्याच विभागामध्ये ऑनलाईन अर्ज सादर करण्याचं प्रमाण फारच कमी असल्याचं आढळून आलेलं आहे. E H R M S प्रणाली यशस्वीरित्या कार्यान्वित होण्याकरिता प्रत्येक विभागातील सर्वच अधिकारी कर्मचाऱ्यांनी त्यांचे रजेचे अर्ज ऑनलाईन सादर करणं आवश्यक आहे आणि याकरिता सर्व मंत्रालयीन विभागांना सूचित करण्यात येत आहे की त्यांनी त्यांच्या अधीनस्थ असलेले सर्व अधिकारी कर्मचारी खुद्द आणखी क्षेत्रीय यांना दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून त्यांचे सर्व रजेचे अर्ज E H R M S प्रणालीमार्फतच सादर करण्याच्या सूचना द्याव्यात. तसेच सर्व विभागांनी त्यांच्या अधीनस्थ सर्व अधिकारी कर्मचारी यांचे रजा लेखे अद्ययावत ठेवावेत. कोणतेही रजेचे अर्ज ऑफलाईन घेण्यात येऊ नयेत. अशा संदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. आता रजेचं अर्ज जे आहे ते ऑनलाईन पद्धतीनं स्वीकारण्यात येणार आहेत. त्यामुळे निश्चितच ही कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.